तू मधाळ मधाची गोडी, तू मायेची दिवाळी, चूल पेटली पेटली तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्या येड्या सटवाईन तुझ करम लिवल, कोण्या येड्या सटवाईन तुझ करम लिवल, तुझ जगन मरण चार भिंतीत चिनल. टाक टाकून गेली नाही वाटली तिला लाज, घरादाराच सार सार तुझ्या डोईवरी ओझ. सटवाईला मी चारीन जाब, काय दुश्मनी व होती, दिली साऱ्यांना आझादी, माय गुलामीत होती. खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट, खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट. व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट, व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामान पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा. आपण मला इथे बोलवलं, सन्मानित केलं आणि सहन करून घेतलं. आपल्या सगळ्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि दोन कवितांनी समारोप करतो. चालेल ना? अच्छा, आता इंद्रजित दादाची कविताच इथे म्हणतो मी आधी आणि मग इंद्रजित दादाला बोलायला बोलवतो. दो जीवाची मही माय गेली दूरच्या शेताला, दो जीवाची मही माय गेली दूरच्या शेताला, पोटा पाण्याच्या वढीन जीव कामात गुतला. वटी आलेल्या वटीव एक धडू त्याची वटी, वटी आलेल्या वटीव एक धडू त्याची वटी, एकेमधी गर्भतान्हा एक कापसाच्या साठी. बोंड बोंड येच तानी झाली दुपार खाली, माय गेली सावलीला झोपाळल्या तुरी खाली. आसपासच्या रानात नाही माणसांचा थारा, आसपासच्या रानात नाही माणसांचा थारा. चिडचिप पाखराची भर उन्हाचा पहारा, घास कुट का खाऊन जरा टेकवली पाठ.
घास कुट का खाऊन जरा टेकवली पाठ. आल्या अचानक कळा, हात पाय झाले ताठ. घामाघूम झाली माय कावरली बावरली. घामाघूम झाली माय कावरली बावरली. घामाघूम झाली माय कावरली बावरली. रेटा देऊन हाताला कशी बशी सावरली. सावरता सावरता कळ उठली जोरात. सावरता सावरता कळ उठली जोरात. अडरानात हरिण थर कापली उन्हात. पुढे काय झालं त्याच माईला नव्हतं भान. जणू पाखरू पडलं बिनवारशी उतान. सुदीवर आली तव्हा कुसरी कामी झालेली. मातीमधी वल्ला गोळा माती तोंडात गेलेली. माय झाली बाळा तीन जशी सीतावन वाची. लव आकूस खेळले जसे झाडा झुड पाशी. असा झाला तुहा जन्म, झाली सगळ्याची दैना. तुझ्या जन्माच्या येळला बाळा नव त्या रे कन्या. मातीसाठीच जगाव, माती साठीच मराव. बाळा माती लई थोर, तिला कस इसराव, तिला कस इसराव.